कवठेमहांकाळ नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांचा तडकाफडकी राजीनामा. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे भाजपचे नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. घाडगे यांच्या या अचानक निर्णयामुळे नगरपंचायतीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपचे नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांनी आपल्या पदाचा राजीनामा युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे दिला आहे. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांना दिलेला शब्द पाळून आज त्यांनी राजीनामा दिलाय. नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर नगरपंचायतीच्या पुढील कारभारावर, स्थानिक राजकीय समीकरणांवर काय परिणाम होणार याबाबत चर्चांना उधाण आलंय. तर रणजीत दादा घाडगे हे गेल्या भाजपामध्ये काही वर्षांपासून सक्रिय राजकारणात असून ग्रामपंचायतीच्या विकास कामांमध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या राजीनाम्याने नगरपंचायतीत नव्या नेतृत्वाच्या शोधाची प्रक्रिया मात्र सुरू होण्याची शक्यता आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.